भक्ती आणि शक्तीची परंपरा जपणारं आपलं पिंपरी चिंचवड शहर गेल्या काही वर्षांमध्ये आपल्या शहराचा मोठ्या झपाट्याने कायापालट होतोय. त्यामुळे देशभरातून लाखो नागरिक आपल्या पिंपरी चिंचवड शहरात येऊन वास्तव्य करू लागली आहेत, इथे स्थायिक झाली आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची स्थापना झाली त्यावेळी म्हणजेच एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये शहराची लोकसंख्या अवघी दोन लाख पस्तीस हजारांच्या जवळपास होती. पण आज आपल्या शहराची लोकसंख्या तब्बल तीस लाखांवर पोहोचली आहे. आता एकीकडे लोकसंख्या वाढत असताना सर्व शहरवासियांना मूलभूत सोयीसुविधांसह रस्ते व दळणवळणाची साधने उपलब्ध करणे गरजेचे ठरते. आणि सांगायला अभिमान वाटतोय की आपल्या पिंपरी चिंचवड शहराने गेल्या आठ दहा वर्षामध्ये मेट्रो सिटीच्या दिशेने अग्रणी वाटचाल सुरू केली आहे. चला पाहूया आपल्या शहराचा सर्वसामान्य शहर ते मेट्रोसिटी असा प्रवास. नमस्कार, मी अविनाश आदक, व्हॉइस ऑफ पिंपरी चिंचवड या विशेष कार्यक्रमात आपले मनपूर्वक स्वागत. देशातील वाढते नागरीकरण लक्षात घेता देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी प्रमुख शहरांमध्ये मेट्रो प्रकल्पांची पायाभरणी केली. बदलत्या काळानुसार सुरक्षित, विश्वासार्ह, कार्यक्षम, परवडणारी, प्रवासी अनुकूल आणि पर्यावरणाच्या दृष्टीने टिकाऊ व जलद सार्वजनिक प्रवासी वाहतूक व्यवस्था प्रदान करणं ही काळाची गरज आहे. त्यामुळं केंद्र सरकारच्या पुढाकारानं दोन हजार सोळा साली पुणे मेट्रोचे भूमिपूजन करण्यात आले. विशेष म्हणजे मार्च दोन हजार बावीसमध्ये या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचे लोकार्पणही झाले. दरम्यान पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील वाढती वाहतूक व सार्वजनिक प्रवासी सुविधा लक्षात घेता दोन्ही शहरातील नागरिक मेट्रो प्रकल्पाची आतुरतेने वाट पाहत होते. पुण्यासोबतच पिंपरी चिंचवडमध्ये मेट्रो सुविधा सुरू होईल असे त्यावेळी कुणालाही वाटत नव्हते. मात्र भोसरी विधानसभेचे आमदार महेश लांडगे तसेच चिंचवडचे तत्कालीन आमदार दिवंगत लक्ष्मण जगताप यांच्या माध्यमातून माजी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या मार्गदर्शनाने आधी फक्त पुणे शहरासाठी प्रस्तावित असलेला मेट्रो प्रकल्प पिंपरी चिंचवडसाठीही मंजूर करण्यात आला. सुरुवातीला स्वारगेट ते पिंपरी या मार्गिकेचे पहिल्या टप्प्यात काम हाती घेण्यात आले. त्यानंतर पिंपरी चिंचवडकरांच्या मागणीनुसार पिंपरी ते निगडी या दुसऱ्या टप्प्यातील मार्गिकेचेही काम सध्या सुरू असून ते प्रगतीपथावर असल्याचे दिसून येते. दहा वर्षांच्या कार्यकाळामध्ये पुणे आणि पिंपरी चिंचवडची कनेक्टिव्हिटी सक्षम करण्यासाठी मेट्रो सुविधा माइलस्टोन ठरली आहे. मेट्रो सुविधेमुळे पुणे आणि पिंपरी चिंचवडसह अन्य शहरातील सुमारे एक कोटीहून अधिक लोकांना या प्रकल्पाचा फायदा होतोय. आगामी काळात पिंपरी चिंचवड शहराचा भौगोलिक विस्तार व लोकवस्ती आणि औद्योगिक पट्ट्याची कनेक्टिव्हिटी वाढवण्याच्या दृष्टीनं हिंजवडी, वाकड, पिंपळे सौदागर, नाशिक फाटा, भोसरी, चाकण आणि हिंजवडी, ताथवडे, पुनावळे, किवळे, रावेत, निगडी मार्गे चाकण आणि निगडी, त्रिवेणीनगर, कृष्णानगर, संतनगर, मोशी, चऱ्होली मार्गे वाघोली असा मेट्रो सुविधा विस्तार व्हावा यासाठी आमदार महेश लांडगे केंद्र सरकारकडे व राज्य सरकारकडे पाठपुरावा करतायत.
तसेच दोन हजार चौदापर्यंत आपल्या शहरात त्रेचाळीस उद्याने उपलब्ध होती. त्यानंतर गेल्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये आमदार महेश लांडगे यांच्या पाठपुराव्याने सव्वीस नवीन उद्याने विकसित करण्यात आली आहेत. त्या माध्यमातून ग्रीन सिटी क्लीन सिटी असा संकल्प साधण्यास यश मिळाले आहे. पुणे नाशिक एलिव्हेटेड कॉरिडॉरला केंद्र सरकारकडून सात हजार पाचशे कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. त्यामुळे नाशिक फाटा ते खेडपर्यंत प्रवास जलद होणार असून भोसरी, मोशी, चिखली, तळवडे परिसर वाहतूक कोंडीमुक्त होणार आहे. एवढंच नव्हे तर शहराच्या औद्योगिक व व्यावसायिक क्षेत्राला प्रोत्साहनही मिळणार आहे. मुकाई चौक, भक्तिशक्ती चौक, जय गणेश साम्राज्य चौक, चऱ्होली मार्गे वाघोली म्हणजेच मुंबई द्रुतगती महामार्ग ते पुणे नगर महामार्ग कॉरिडॉर सध्या प्रगतीपथावर आहे. मोशीत आंतरराष्ट्रीय सफारी पार्क प्रस्तावित असून त्यामुळे पर्यटन व रोजगार निर्मितीच्या विविध संधी निर्माण होणार आहेत. श्री क्षेत्र आळंदी ते श्री क्षेत्र पंढरपूर अशा पालखी महामार्गाचे काम भोसरीचे आमदार महेश लांडगे यांच्या कार्यकाळातच पूर्ण झाले. त्यामुळे या महामार्गावरील वाहतूक समस्या व अपघातांची संख्याही कमी झालेली आहे. यासह तळवडे ते चऱ्होली नदीपात्रातील रस्ता करण्याबाबतही आमदार महेश लांडगे आग्रही आहेत. तसं झाल्यास देहू आळंदी रस्त्यावरील वाहतुकीचा ताण कमी होण्यास मदत होईल. प्रत्येकाला घर या संकल्पनेतून पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी पंतप्रधान आवास योजना सुरू केली. या योजनेची आपल्या पिंपरी चिंचवड शहरात प्रभावी अंमलबजावणी केली गेली असून तब्बल एकोणीस हजाराहून अधिक सदनिकांची निर्मिती करण्यात आली आहे. आगामी काळात झोपडपट्टीमुक्त शहर करण्याचा आमदार महेश लांडगे यांचा संकल्प आहे. त्यासाठी झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पांना गती देण्यात आली आहे. शहराच्या वाहतुकीसाठी महत्त्वाचा असणारा भक्तिशक्ती उड्डाणपुलाचे कामही पूर्ण झाले असून त्यामुळे पुणे मुंबई जुना महामार्गावरील वाहतूक आणि शहराच्या दक्षिण व उत्तर भागातील वाहतूक सक्षम होण्यास मदत होत आहे. विशेष म्हणजे आंतरराष्ट्रीय दर्जाच्या ॲक्वेरियम पार्कचे सुद्धा काम सध्या भोसरी विधानसभेमध्ये सुरू आहे. त्यामुळे राष्ट्रीय पातळीवर शहराची ओळख मेट्रोसिटी म्हणून अधोरेखित होत आहे. Auto hub, industrial hub, I T city, smart city Pimpri Chinchwad आता मेट्रोसिटी म्हणून नावारूपाला येते. याचा एक पिंपरी चिंचवडकर म्हणून सार्थ अभिमान आहे. धन्यवाद.